कालची घटना, परवाची घटना, महाराष्ट्रामध्ये आता कोणालाही मला वाटतं की सांगण्याची गरज नाही की राज्यामध्ये आता गुंडाराज सुरू झालेला आहे. नाही, काल ते सोशल मीडियावरचं त्यांचं वक्तव्य ऐकलं आणि लहान मुलांच्या पुढे बोलताना तुमच्या बाबांनी जर मला मतदान केलं नाही तर 2 दिवसाचा उपवास करतो म्हणून सांगा किंवा उपवास घडवा. हा संत महात्मा आहे संतोष बांगर आणि हा प्रचंड मोठा साधू संत समाजसेवक आहे. त्याच्यामुळे त्याला मतदान करून जर बाप करत असेल तर पोरांनी उपवास केला पाहिजे. अशी राज्यातील नाचकी नौटंकी काय चाललं आहे काही कळत नाही. सत्ताधाऱ्यांना कुठला रोग जडला आहे हे सगळं करायचं, मला वाटलं त्यातला हा एक रोग संतोष बांगरला सुद्धा झाला असावा, मतांचा रोग. मतं मिळवण्यासाठी लहान पोरांनासुद्धा सांगायचं की तुम्ही उपवास करा, म्हणजे शाळेच्या मुलांच्या पुढे, लहान मुलांच्या पुढे पुढच्या पिढीला घडवत असताना जे मार्गदर्शन करायला पाहिजे त्यांच्या करिअरसाठी, त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी, त्यांनी शिक्षणामध्ये आवड निर्माण होण्यासाठी, ते न करता हा माणूस लहान पोरांच्या पुढे राजकारणाची भाषा बोलतो. म्हणजे यांना राजकारण, सत्ता याच्या पलीकडं काही दिसत नाही. हे आंधळे झालेले आहेत. आमच्या वैदर्भीय भाषेमध्ये हे भोकण्यांचा बाजार म्हणतो ना, तो भोकण्यांचा बाजार वैदर्भीय भाषेमध्ये हा राज्यामध्ये पसरलेला आहे.
भाऊ, काल त्यांच्यावर जो आहे तो जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे.
कालची घटना, परवाची घटना, महाराष्ट्रामध्ये आता कोणालाही मला वाटतं की सांगण्याची गरज नाही की राज्यामध्ये आता गुंडाराज सुरू झालेला आहे आणि सत्ताधारीच एक गुंड म्हणून रस्त्यावर फिरताना, कायदा हातात घेताना दिसत आहे. म्हणजे या अलीकडच्या झालेल्या घटनामधून खरं तर निखिल वागळेंनी जे काही वक्तव्य केलं असेल सर्वोच्च नेत्याच्या संदर्भात म्हणाले किंवा पंतप्रधानांच्या संदर्भात, याचं मी समर्थन करत नाही, परंतु कायदा हातात घेऊन कोणाचा जीव घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? व्यक्ती स्वातंत्र्य आहे या देशामध्ये, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे. तुम्ही त्याच पद्धतीने उत्तर द्या. तुम्ही सभा घेऊन निखिल वागळेंच्या प्रश्नाचं भाषणाचं मुद्दे खोडून काढा, परंतु तुम्ही त्यांचा आवाजच दाबाल आणि त्यांना संपवण्याचा प्रयत्न कराल तर हा पुरोगामी महाराष्ट्र अशा प्रवृत्तीला येणाऱ्या काळात ठेचल्याशिवाय राहणार नाही, हा मला पूर्ण विश्वास आहे. आम्ही सर्व शक्तीनिशी ताकदीनिशी निखिल वागळे यांच्या पाठीशी उभे आहोत आणि सत्तेमधील जी गुंडगिरी आहे ती इतकी विकोपाला गेलेली आहे की ती आवरली नाही तर बिहार एकदाचा परवडला पण महाराष्ट्र परवडणार नाही, अशी परिस्थिती राज्यामध्ये पुढे निर्माण होईल आणि त्याला जबाबदार या राज्यातील हे त्रिकुटाचं सरकार असेल.
संविधानातील धर्मनिरपेक्ष आणि करण्यासाठी सुब्रमण्यम स्वामी यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका केलेली आहे.
सुब्रमण्यम स्वामींनी याचिका केल्याचे मला काल मी एका पोस्टवर वाचलेलं आहे आणि त्यातील संविधानातील घटनेतील जो शब्द आहे तो वगळावा अशी त्याची मागणी असल्याचे पुढे आलेलं आहे. खरं तर देश हा कुठलाही देश हा सर्व धर्माचा समान आदर करूनच पुढे गेलेला आहे आणि म्हणून कल्पना मुळात देशाच्या स्वातंत्र्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी तीच मांडली, काँग्रेसची सुद्धा भावना तीच होती आणि म्हणूनच ते संविधानातून उमटलं. अशा स्थितीमध्ये या राज्यात, या देशातील सर्व धर्मसमभाव नष्ट करणं आणि या देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी कदाचित त्यांचं लोकांना फसवण्यासाठी हे स्वप्न असावं. हिंदू राष्ट्र निर्मिती करून देशाला तुम्ही पुढं नेऊ शकत नाही. धार्मिकतेच्या आधारावर देश पुढे जाणार नाही. धर्माचा आधार करणं, हिंदू धर्म असू देत किंवा कुठलाही धर्म असू देत, त्या धर्माचा आदर करून तो त्या ठिकाणी असावा, पण तो राजकारणात नसावा. अलीकडे धर्म हा राजकारणात ज्या पद्धतीनं बिंबवला जात आहे हे देशातील उद्याच्या अधोगतीचं लक्षण ठरणार आहे आणि कदाचित होऊ शकेल उद्या नव्या फाळणीचा विषय पुन्हा देशापुढे येईल.
जरांगे पाटलांचं आजपासून पुन्हा उपोषण आहे.
असं आहे की जरांगे पाटील उपोषण करून वारंवार पहिले जो परिपत्रक काढलं आहे त्यावेळेस गुलाल उधळला, ढोल ताशे वाजवलेत, फुलांचा वर्षाव करून घेतला. मग आता उपोषणाला गरज काय वारंवार?
खरं तर आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध कधीच केला नाही. ओबीसीच्या ताटातलं काढून घेऊ नका ही आमची भूमिका काल होती, आज आहे आणि उद्या राहणार आहे. त्यासाठी कोणाच्या बापाला घाबरण्याची गरज नाही आणि घाबरायचा काही विषय नाही. विषय एवढाच आहे की या सरकारने तिकडे देत असताना तुम्ही ज्या मुद्दे जे मांडलेत किंवा ज्या आधारे परिपत्रक काढला त्या परिपत्रकातली काही गोष्टी ज्या आहेत त्यातून आंदोलन मागे घेत असताना त्यावेळेस त्यांना समजलं नाही का? त्यांची कोणी दिशाभूल केली का? किंवा त्यांना कोणी फसवलं का सरकारने? तर येणाऱ्या या त्यांच्या उपोषणातून जे मुद्दे समोर येतील ते मुद्दे अधिक ओबीसी आणि मराठा समाजामध्ये दरी निर्माण करणारे ठरू नये. दोन समाज आत्ताच एकमेकाच्या पुढे ठाकला आहे. विशेष करून मराठवाड्यामध्ये फार एकमेकाशी वैरत्व पत्करल्याची परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.